प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. राहुरी तालुक्यातील वकील दाम्पत्याचा खून झाल्याप्रकरणी अहमदनगर बार असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर पायी मोर्चा काढला गेला. तर वकील प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा अशी मागणी केली गेली आहे. बार असोसिएशनच्या वतीनं जिल्हा न्यायालयातील कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय घेतला गेला आहे. राहुरी तालुक्यातील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी मनीषा आढाव यांची निर्घृण पद्धतीनं हत्या झाली. तर याचा निषेध म्हणून जिल्हा न्यायालयातील वकिलांनी आज जिल्हा सत्र न्यायालयापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढला आणि या हत्येचा तपास CIDकडे द्यावा, तसेच वकिलांवर होणारे हल्ले आणि खोट्या केसेस या प्रकरणी वकील प्रोटेक्शन ॲक्ट कायदा लागू करावा अशी मागणी देखील बार असोसिएशननं जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.
हा जो राहुरी तालुक्यात आढाव दाम्पत्यावर जो खुनी हल्ला करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे, त्या खुनासंदर्भाचा खुनाचा तर आम्ही निषेध नोंदवतच आहोत, परंतु ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत अंमलात येत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन हे आमचं कायम साखळी पद्धतीने चालू असणार आहे आणि ते आमच्या फक्त नगर पुरतंच मर्यादित नसून पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्याच्या बारचाही तसा ठराव झालेला आहे आणि सर्व आमच्या वकील मंडळीने असं ठरवलं आहे की आता जोपर्यंत प्रोटेक्शन ॲक्ट लागू होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं हे आंदोलन मागं घ्यायचं नाही. शासनाला आताच एक थोड्या दिवसापूर्वीच एक संघपणाचं एक जरांगेंच्या माध्यमातून हे कळालेलं आहे की एक ताकद कशी असते एकतेची. वकिलांना एकत्र यायला व जरांगेच्या भूमिकेत जाण्यासाठी भाग पाडू नये. शासनाने लवकरात लवकर अध्यादेश जारी करावा, अन्यथा आंदोलनाची तीव्रता आम्ही वाढवणार आहोत.
कोर्टाचं कामकाज चालू असणार का बंद असणार?
कोर्टाचं कामकाज 3 तारखेपर्यंत बंद असणार.
या दिवशी आढाव दाम्पत्य यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्याच्यानंतर ज्या बातम्या आल्या होत्या का त्यांचे तुकडे तुकडे केले, त्यांच्यानंतर 20-20 हजाराचे काहीतरी फीसाठी हे झालं. त्याच्यानंतरची तिसरी बातमी आली की त्यांना म्हणजे क्रूरपणे मारून 5 लाखाची खंडणी केली, पण हा तपास भरकटल्यासारखा वाटतोय. त्या अनुषंगाने जर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू जर नाही झाला महाराष्ट्रात तर अशा अनेक आमच्या वकिलांच्या हत्या होतील. का तर किरकोळ कारणासाठी. जर अशा हत्या झाल्या तर प्रशासन किती वकिलांचा बळी घेणार आहे? कारण आज आम्हाला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची निश्चितच गरज पडलेली आहे.
साध्या गर्भातल्या बालकाचा सुद्धा तुम्ही जीव वाचवण्यासाठी त्या ॲक्ट केलेला आहे. आम्ही तर जिवंत माणसं आहोत आणि ज्या क्षेत्रात आम्ही राहतो तो सगळं क्रिमिनलचं वातावरण असतो. कोणी येतं आणि कोणत्या तरी वकिलाला शिवीगाळ करून जातो. हे किती दिवस सहन करायचं? भीतीपोटी आम्ही आजपर्यंत कधी बोललेलो नाही, पण आज याचा शेवट झालेला आहे. निर्घृणपणे हत्या झाली आणि आज आम्हाला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची आम्हाला नितांत गरज आहे. म्हणून आम्ही आज रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या निवेदनात अशी मागणी केली की आम्हाला ॲडव्होकेट प्रोटेक्शन संरक्षण कायदा पाहिजे आम्हाला, कारण आज आम्ही जनतेत राहतो, आम्हाला माहीत नसतं का कोण कोणत्या इंटेन्शननी इथं आमच्याजवळ येतो आणि आम्हाला बाहेर नेऊन मारहाण करू शकतो. आज आम्ही गृहमंत्र्यांना एक आव्हान केलं, तर आव्हान म्हणण्यापेक्षा एक रिक्वेस्ट केली, सर आमचे जीव गेल्यावर तुम्ही हा कायदा लागू करणार आहात का? किती दिवस आम्ही सगळ्या महिला घरातनं सगळं कुटुंब सोडून आम्ही प्रॅक्टिस करतो, तर आम्ही कोणाच्या जीवावर करतो? तुम्हाला संरक्षण लागतं, सगळ्या जनतेला संरक्षण राहतो. ज्या गर्भात बाळ असतं त्याचं तुम्ही संरक्षण करता. आम्ही तर जिवंतच माणसं आहोत, आमच्यावर अनेक कुटुंब असतात, आमचे वयोवृद्ध असतात. आम्ही मेलो तर आमचं कुटुंब पूर्ण उघड्यावर पडणार आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनात आम्ही अशी मागणी केली की आमची ही तळतळ, आजची तळतळ तुम्ही आज गृहमंत्र्यांकडे पोहोच करा. जर येत्या 8 दिवसात किंवा महिन्यात किंवा 2 महिन्यात ॲडव्होकेट संरक्षण कायदा जर लागू झाला नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल. आज आम्ही असं सगळ्या वकील संघटनेने, आमचे उपाध्यक्ष इथे आहेत, या उपाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही धरणे आंदोलन आजपासून करत आहे. ते पण आम्ही आमच्या जिल्हा कोर्टाच्या न्यायालयाच्या पुढं करत आहे. हे धरणे आंदोलन फक्त आज धरणे आंदोलन आहे, पण भविष्यात जर याचं हे झालं तर जर हा कायदा जर पास नाही झाला तर भविष्यात हे आंदोलन उग्र स्वरूप धारण करण्यात येईल, अशी या सरकारने नोंद घ्यावी. आज वकील उघडा पडलेला आहे, दुसरं कोण उघडं पडलेलं नाही. तुम्हाला संरक्षण लागतं. साधा साधा एखादा काय म्हणतात ऑफिसर असला तरी त्याच्या मागं सगळे बॉडीगार्ड असतात. आम्ही तर गुन्हेगारीत राहणारे वकील आहोत, आमचं संरक्षण कोण करणार? त्यामुळं सरकारने एवढंच विनंती आहे की तुम्ही आम्हाला ॲडव्होकेट संरक्षण कायदा हा मंजूर करावा आणि आम्हाला न्याय द्यावा.
3 फेब्रुवारीपर्यंत जिल्हा सत्र न्यायालयातील सर्व कामकाज बंद ठेवून हे आंदोलन केलं जाणार आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.